आली कुठून शिकानी टाळ मृदुंगाची धून, आली कुठून शिकानी टाळ मृदुंगाची धून, नाद विठ्ठल विठ्ठल उठे रोम रोमातून, आली कुठून शिकानी टाळ मृदुंगाची धून, नाद विठ्ठल विठ्ठल नाद विठ्ठल विठ्ठल नाद विठ्ठल विठ्ठल.
वारीतील नामस्मरणाचे महत्त्व. आपल्याकडं आजपर्यंत जेवढी म्हणून धार्मिक कार्य होतात त्यांना काळवेळेची बंधने असतात. मात्र भगवंत नामाला काळवेळेचे बंधन नसते. ते केव्हाही कुठेही घेता येते. भगवंत नामस्मरणामुळे मानसिक समाधान लाभते. त्यामुळेच नामस्मरण करणे हे अत्यंत सोपे आहे. आपली सर्व कामं कर्तव्य पूर्ण करून नंतर जरी नामस्मरण केले तरी चालते. वारीमध्ये सतत भगवंताच्या सानिध्यात असल्यामुळं सतत नामघोष होत असतो. त्याला कधीच वेळ काळाचे बंधन नसते. आता देवांच्या झोपेची वेळ आली आहे म्हणून रात्री अपरात्री नामस्मरण करायचे नाही असे कधी होत नाही. आता काय पहाट आहे, कशाला देवाला डिस्टर्ब करा, सकाळ सकाळ असे कधी भगवंताला वाटत नाही. त्यामुळं आपण केव्हाही त्याचं नाव घेऊ शकतो. इतकी सोपी आणि सोयीची ही भक्ती आहे. या नामस्मरणाच्या ताकदीवर तर वारी चालत असते.
काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण, जड जीवांतारण हरी एक. हरिनाम सार जिव्हा या नामाची, उपमा त्या दैवाची कोण वाणी. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. नामस्मरण, जप याचे महत्त्व फार असल्यामुळेच असा जप करणाऱ्या लोकांच्या गळ्यात ही नामजपाची माळ असते. आम्ही माळकरी आहोत, आमच्या गळ्यात तुळशीची माळ आहे. याचा अर्थ सतत आणि केव्हाही आम्ही हरिनाम घेऊ शकतो. आमचा तो भगवंताने दिलेला अधिकारच आहे. नामसाधनेतील सुलभता ही अभंगाच्या माध्यमातून स्पष्ट करण्यात आलेली आहे. इतर सर्व साधनांना काळ वेळेचे बंधन असते. अगदी आपल्या संसारी व्यवहारातही काळ वेळ आणि मुहूर्त पाहूनच कार्य केले जाते.
अगदी विवाह, मौजीबंधन, गृहप्रवेश या सर्व सोहळ्यासाठीही मुहूर्त पाहिला जातो. कोणता मुहूर्त चांगला हे पाहिले जाते. धार्मिक कार्यातही तो विशिष्ट काळात आणि विशिष्ट पद्धतीने करावा अशी अपेक्षा असते. जगामधले एकमेव साधन असे आहे की त्याला काळ वेळेचे बंधन नाही, ते म्हणजे भगवंताचे नाम. कोणताही मुहूर्त न पाहता, कोणताही विशिष्ट दिवस न पाहता, ना तिथीची गरज आहे ना नक्षत्राची, आपल्याला पाहिजे तेव्हा आपण नामस्मरण करू शकतो. कारण नामस्मरणासाठी कोणत्याही काळवेळेचे बंधन नाही. म्हणूनच संत ज्ञानदेव म्हणतात की काळवेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. या अभंगाच्या पहिल्या ओळीमध्ये ज्ञानेश्वरांनी काळ वेळेचे बंधन नाही हे सांगितले आहे, तर दुसऱ्या ओळीमध्ये नामस्मरणाचा फायदा सांगितला आहे. भगवंताच्या नामाचे स्मरण केले तर आई वडिलांकडील दोन्ही कुळांचा उद्धार होतो. उद्धाराचा सोपा मार्ग हा नामस्मरणातच आहे. इतका हा सोपा भक्तिमार्ग वारकरी संप्रदायातील आहे. आपल्याकडून काही दोष घडले असतील तर त्या दोषांचे हरण करण्याचाही एकमेव मार्ग म्हणजे नामस्मरण. दोष हरणाचे अनेक मार्ग आहेत. योगाच्या माध्यमातून दोषांचे हरण होत असते, पण योग किती अवघड आहे, तो योग्य प्रमाणात केल्यानंतरच दोषांचे हरण होते. मात्र तो करताना त्याच्या नियमात काळ वेळेत फरक झाला तर दोषांचे हरण होण्यापेक्षा नवीन दोष लागण्याचीच शक्यता असते. मात्र नामसंकीर्तनाला काळ वेळेचे बंधन नाही, स्थळ काळाचे बंधन नाही. हरिनामामध्येच जिव्हा सतत रत असली पाहिजे. किंबहुना जगात हरिनाम हेच एकमेव सारभूत असल्याने त्यात रमून जाण्याने जीवाचा उद्धार होतो. म्हणून सार काय असार काय याची निवड करता आली पाहिजे. सार म्हणजे अस्सल आणि टाकाऊ तांदळावरील टरफल म्हणजे असार. लोणी म्हणजे सार असून ताक म्हणजे असार आहे. जगातील कोणतीही गोष्ट आपल्याला सार स्वरूपात मिळत नाही, तर ती असारामध्ये वेष्टीत झालेली असते. नारळाच्या आतील खोबरे सार आहे, पण ते करवंटीशिवाय मिळत नाही. केळीच्या आतील गाभा असार आहे, पण तो सालीशिवाय मिळत नाही.
भगवंताचे नाम हे एकमेव असे साधन आहे की त्याच्यामध्ये कोणताही असार पदार्थ नाही. इतके महत्त्व या नामस्मरणात आहे. म्हणूनच वारीमध्ये चालताना सतत नामस्मरण केले जाते. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. या नामस्मरणाने मुखात हरिनाम घेतल्याने किती पुण्याचा संशय होतो याची गणना कधीच होऊ शकत नाही. अशा अगणित पुण्याचा संचय करण्याचा पर्वकाळ म्हणजे पंढरपूरची वारी. तुकाराम महाराजही म्हणतात, सारा सार विचार करा, उठा उठी नाम धरा, कंठी विठोबाचे. भगवंताचे नाम सर्व सारभूत असल्यामुळे त्याच्याशी कुणाचीही तुलना होऊ शकत नाही. त्याला इतर कशाचीही उपमा देता येणार नाही. हे नाम आपला तर उद्धार करतेच, परंतु आपल्या पूर्वजांचाही उद्धार करते, असे वचन ज्ञानदेव महाराज या अभंगाच्या माध्यमातून आपल्याला देतात. या अभंग भक्तीलाच नामस्मरण म्हणतात. हे नामस्मरण हा वारीचा पाया आहे. श्रोते हो, आपल्या शब्दरूप वारीचा आनंद घेऊन एक नवी अनुभूती घेऊयात. तुमचं एक लाईक तुमची एक वारी होईल आणि तुमचं एक सबस्क्राईब आषाढी कार्तिकीचा आनंद तुम्हाला देईल. तर श्रोते हो, भेटूयात उद्याच्या भागात. रामकृष्ण हरी.